गटारीचं काम केल्यानंतरच Kolhapur आतील माऊली चौक ते गोखले कॉलेज दरम्यानच्या रस्त्याचं डांबरीकरण करावं यासाठी परिसरातील नागरिकांनी काम बंद पाडलं होतं. त्यानंतर गटारी करण्याचं आश्वासनही ठेकेदार कंपनीकडून देण्यात आलं, पण शनिवारी संध्याकाळी भर पावसात डांबरीकरणाचं काम सुरू करण्यात आलं. महापालिका प्रशासनाच्या या विचित्र कारभाराबद्दल नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. Kolhapur आतील माऊली चौक ते गोखले कॉलेज दरम्यान सुरू असलेलं रस्ता डांबरीकरणाचं काम शनिवारी नागरिकांनी बंद पाडलं. प्रथम दोन्ही बाजूला गटारी करून मग रस्ता करावा अशी नागरिकांची मागणी होती. ती सुरुवातीला ठेकेदारानं मान्यही केली, मात्र नंतर शनिवारी रात्री भर पावसात रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सुरू केलं. पावसाचं पाणी रस्त्यावरून वाहून जाऊन रस्ता खराब होत असल्याचा आजवरचा अनुभव आहे. त्यामुळे प्रथम गटारी करा असं परिसरातील कार्यकर्त्यांनी ठेकेदाराला सांगितलं होतं. तीन महिन्यांपूर्वी गटारी करण्याचं लेखी आश्वासनही देण्यात आलं होतं, मात्र या आश्वासनाची पूर्तता न करता शनिवारी रात्री डांबरीकरणाचं काम सुरू होतं. महानगरपालिकेच्या अजब कारभाराबद्दल नागरिकांमधून संतप्त भावना व्यक्त होत होत्या.